सेतू फार मोठा मुंबईमधला महामार्ग हजारो कोटी रुपये खर्च करून बांधलाय. विकासाच्या नावावर, प्रगतीच्या नावावर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ, केंद्रातलं सरकार असू द्या, राज्यातलं सरकार असू द्या, इतकं भ्रष्टाचारी असेल, इतके पैसे खावेत, किती पैसे खावेत, याला काही मर्यादा? प्रधानमंत्री महोदयांच्या स्वप्नातील देश घडवायचा आहे, हा असा जनतेच्या पैशातून, जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून हेच पुढारी, हेच नेते जर सामान्य माणसाच्या खिशावर दरोडा टाकून जनतेने टॅक्स रूपी भरलेला पैसा जर थेट सरकारच्या तिजोरीत जात असेल, सरकारमधली माणसं स्वतःचं नाव करून घेत असतील आणि जर असे रस्ते झाले असतील, मला सांगा याच अटल सेतूवरून किंवा कुठल्याही राष्ट्रीय महामार्गावर, समृद्धी महामार्गावर रोज किती अपघात होतात. एकदा गाडीची धडक झाली, हा रस्ता असा खचलेला असतो, खालीवर असतो, टायर एकदा जंप झालं आणि चालवणाऱ्या चालकाचं जर नियंत्रण सुटलं तर कुटुंबाच्या कुटुंब या गाडीतले डायरेक्ट उद्ध्वस्त होतात, मृत्युमुखी पावतात. कल्पना पण करू शकत नाही, सहन करू शकत नाही. हे विकासाचं गाजर आहे, हे अपयश आहे केंद्र सरकारचं, हे अपयश आहे राज्य सरकारचं. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय जागे व्हा. एक ते दीड फूट खड्डा आहे, अर्थात चिरा पडल्यात महामार्गाला, आणि ही जर अवस्था असेल, हा अटल सेतू आहे, अठरा हजार कोटी रुपये खर्च करून माननीय मोदी साहेबांनी किंवा राज्य सरकार, केंद्र सरकारने बांधलाय. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी याचं उद्घाटन प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते झालं आणि आज एकवीस ते बावीस जून आहे आज, म्हणजे फक्त सहा महिने झाले, सहा महिन्यातली ही अवस्था आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी हे जनतेसमोर त्या ठिकाणी उघडं केलं आणि प्रशासनाचा ज्या नागडा कारभार आहे तो जाहीर झाला. उद्घाटन बारा जानेवारीला झालं. मोदी साहेबांनी ते त्यांच्या ट्विटर एक्स हँडलवर डिक्लेअर केलं. प्रधानमंत्री महोदयांची एक इमेज आहे आणि भ्रष्टाचारी लोक पैसे खाण्यासाठी सरकार पुरस्कृतच ठेकेदार जर लुटत असतील देशाला, असं निकृष्ट काम करत असतील तर देशाला शोभणार नाही. देशाचे जे रस्ते विकास मंत्री आहेत का साईडला टाकले गेले, तर सरकारमध्ये मंत्री असताना विरोधी पक्षाच्या देशातल्या नेत्याच्या जिल्ह्यामध्ये, अर्थात पुणे जिल्ह्यामध्ये त्यांच्या भागातून पालखी मार्ग जात होता आणि तो त्याच नेत्याच्या कार्यकर्त्यांना काम दिलं, सत्ताधारी पक्षाने विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याला काम दिलं. म्हणून प्रधानमंत्री महोदयांनी याच मंत्र्याला पुढे नाही येऊ दिलं, साईडला टाकलं. मग हा भ्रष्टाचार कशा पद्धतीने होते पहा. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्रातील नेत्यांच्या हट्टासाठी आणि जनतेच्या सोयीसाठी अठरा हजार कोटी रुपये खर्च करून बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तो अटल सेतू बांधला. जानेवारी महिन्यात बांधलाय, काम पूर्ण झालं आणि आज जून महिन्यातच त्या रस्त्याची वाट लागली, रस्ता फाटला, रस्ता विभागला. म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात, जानेवारी ते जून सहा महिन्याच्या कार्यकाळात जर रस्त्याची आणि अटल सेतू तो काय साधा नाहीये, झांग्या बुंग्या पूल नाहीये, असा तसा पूल नाहीये तो, म्हणजे तो समुद्रामार्गे या टोकाकडून त्या टोकाला जोडणार आहे, त्याला अटल सेतू म्हणतात. आणि एक सुद्धा माणूस फोटोत आला नव्हता, एकटे प्रधानमंत्री महोदय असे दिमाखात चालत होते, बघा फोटो. आणि त्या रस्त्याची अवस्था अत्यंत बकाल, बेकार आणि या देशातल्या सर्व जनतेने टॅक्स रूपी जो पैसा शासनाला दिलेला असतो त्याची कशी विल्हेवाट लावली जाते त्याचं उत्तम उदाहरण आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि मला सांगायला म्हणजे आश्चर्याच्या अगोदर म्हणजे यांचं कौतुक करावं, यांच्यावर फुलं टाकावीत, यांचा जाहीर सत्कार करावा, नाही का, पूल भारी बांधला म्हणून एक सत्कार सोहळा त्या ठिकाणी ठेवावा ठेवावा म्हणजे की पुलाची वाट लागली म्हणून, रस्त्याची वाट लागली म्हणून तिथं जाऊन आत्मक्लेश करावं, हा साधा सरळ विषय. मुंबईतल्या एकाही नेत्याला आता का दातकिळी बसली सगळ्या, म्हणजे त्या सत्ताधारी पक्षाच्या ज्या असतात ना टिवटिव करतात, म्हणजे काही तर असे सोडलेले आहेत आणि काहींनी बिनशर्ट पाठिंबा दिलेला आहेत, त्यांना आता भकास विकास झालेला दिसत नाही का? उद्ध्वस्त झालेलं हे सगळं रस्त्याचं चित्र दिसत नाही का? का फक्त बोलाची भातन बोलाचीच कडी, बाप बडा ना भैया, पैसे खायचे कच्चून सबसे बडा रुपया, हाच धंदा एकमेव सुरू आहे आणि त्याची ही परिचिती आहे. रस्त्याची वाट लागली. मला एवढंच सांगायचंय, त्याच्यात नेत्यांची अजिबात चूक नाही हेही मी ठामपणे सांगतो. ज्या कॉन्ट्रॅक्टर पासून आणि ज्या कॉन्ट्रॅक्टर कडून टक्केवारी घेऊन स्वतःची घरं भरली त्या नेत्यांपर्यंत, अधिकाऱ्यांपर्यंत ह्या सगळ्यांची जबाबदारी आहे. अधिकारी बघा आता नंतर काय सांगतोय तो. म्हणजे ही जर अवस्था असेल तर अत्यंत दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रासह देशातल्या जनतेच्या टॅक्सची कशी उधळपट्टी सुरू आहे. अठरा हजार कोटी रुपये कशाला म्हणतात? येड लागलाय का? गेले सगळे पाण्यामध्ये. सहा महिन्यात ही अवस्था आहे, पुढच्या सहा महिन्यात अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे आणि गाड्या एवढ्या स्पीडमध्ये असतात, रस्ता खालीवरी झालाय, दीड दीड दोन दोन फूट भेगा पडल्यात, अपघात झाला, माणसं गेली. उद्या एखाद्या नेत्याचाच तिथून प्रवास असेल, स्पीडमध्ये जात असेल आणि चुकीचं काय घडलं म्हणजे माणसं काही चुकीचं झाल्यावरच प्रशासन जागे होणार का? दुर्घटना घडल्यावरच, एखाद्या सर्वसामान्य माणसाचं काय झाल्यावरच का? विचार कोण करणार? मातीत घातलेत अठरा हजार कोटी रुपये सत्ताधाऱ्यांनी, एवढं फक्त लक्षात ठेवा. बाकी चांगलं वाईट तुम्ही ठरवू शकता. धन्यवाद. पुढे बघा,
ये जो है this is service road, service road जो है temporary connecting ramp ramp drive. ये जो है मेन ब्रिज का जो है कनेक्टिंग पार्ट है, जो कोस्टल रोड न बनने की वजह से लास्ट मोमेंट में बनाया गया है. यहाँ पे कॉम्पेक्शन हुआ था, हाउएवर ये नियर बाई खाड़ी रहने से पहली बारिश में सॉइल सेटल होता है, तो this are the minor crack. और ये जो है माइनर क्रैक्स में फिलिंग का ऑलरेडी काम चालू हो गया है एंड कल शाम तक ये रिपेयर हो जाएगा. और इसकी वजह से कोई ट्रैफिक डिस्टर्ब नहीं हुआ है, पब्लिक का जो है नॉर्मल ट्रैफिक चल रहा है एंड पब्लिक को कोई इनकन्वीनियंस नहीं होने दिया जा रहा है. Thank you.
Atal Setu फार मोठा मुंबईमधला महामार्ग, हजारो कोटी.